इसम नामे सलमान उर्फ वॉन्टेड इरफान ओडगीकर वय बत्तीस वर्षे राहणार सुजातानगर मळेगाव मुळेगाव रोड सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार तेरा दोन हजार एकोणीस दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साथीदारांसह दंगा व मारामारी करणे घातक शस्त्राचा वापर करून जिवेत हार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीशे कलम छप्पन्न एक अ ब बेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक एकोणतीस छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अन्वय इसम नामे सलमान उर्फ वॉन्टेड इरफान उडगीकर बत्तीस वर्ष राणार सुजातानगर मळेगाव रोड सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार केले आहे